हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर life in U S A या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे अल्काट्राझ आयलंडवर. तर हे आयलंड म्हणजे पूर्वीच्या काळी मिलिटरी फोर्ट आणि प्रिझन होते, पण मार्च एकोणीसशे त्रेसष्टपासून हे बंद झाले आहे, कारण ये जा करता लागणाऱ्या फेरीची ऑपरेशनल कॉस्ट खूपच जास्त होती. पण आता हे एक पॉप्युलर टुरिस्ट डेस्टिनेशन आणि नॅशनल पार्क आहे. गेटमधून आत गेल्यावर समोरच त्या आयलंडचे थ्री डी मॉडेल ठेवले आहे. त्याचे डिटेलिंग खूपच छान आहे. वेस्ट कोस्टवरचा पहिला यू एस लाईट हाऊस यावर आहे. इकडे तुम्ही सेल हाऊस बघू शकता आणि नॅचरल ब्युटी एन्जॉय करू शकता. San Francisco pier thirty थ्रीवरून फेरी सुटते.
Do not accept packages, parcels, or bags from strangers.
online tickets Book करावे लागतात. आम्ही फेरीमध्ये गेलो, भूक लागली होती म्हणून थोडेसे खाल्ले.
We hope that you enjoy your.
तोपर्यंत समोरच अल्कट्राज आयलंड दिसू लागले. वातावरण खूपच छान होते, एकदम सनी वातावरण होते. हळूहळू आमची फेरी आयलंडच्या जवळ येऊन पोचली. हे अल्कट्राजचे सेल हाऊस म्हणजे जेल होते. आपण जेल मोस्टली मूवीमध्ये बघतो, पण प्रत्यक्ष बघताना खूपच वेगळे वाटत होते. जेलमध्ये आतमध्ये बेसिन, कमोड होते. तिकडे त्यांची एक आउट ऑडिओ टूर होती, म्हणजे इयरफोन आणि रेकॉर्डेड इन्स्ट्रुमेंट त्यांनी दिले होते आणि आपण एखाद्या पॉईंटपाशी आलो की त्यामागची गोष्ट त्यातून आपल्याला समजते. तिकडची सिस्टम कशी होती, कैदी प कैद्यांनी जेव्हा पळण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा काय घडले होते, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला कळते. नंतर आम्ही त्यांच्या गिफ्ट शॉपमध्ये गेलो. तिकडे आम्ही अल्कट्राजचे मॅग्नेट घेतले, ऋत्वाला गोल्डन गेटचे शार्पनर घेतले आणि मल्टीपर्पज पेन घेतले. त्यात पेनाव्यतिरिक्त स्केल, बबल लेवल इन्स्ट्रुमेंट आहे. नंतर आम्ही आजूबाजूचा जो परिसर आहे त्याची ट्रेल केली. तिथून आम्ही चालता चालता समुद्राचा व्ह्यू बघत होतो. समोरच जो ब्रिज दिसत आहे तो प्रसिद्ध गोल्डन गेट ब्रिज आहे. अल्कट्राजचे जे आयलंड आहे त्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स बघायला भेटतात. शोभेचे प्लांट्स आहेत, काही फुलांचे प्लांट्स आहेत. वातावरण एकदम निसर्गरम्य आहे.
You guys might know each other. She lives not too far from here. Yeah, Yonkers girl. Yonkers. Uh, I'm from Rumsey, Rumsey Road, Park Hill.
इकडे मी तुम्हाला गोल्डन गेट जो आहे तो झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते.
I'm gonna take a picture of all these flowers and send them to her.
You still talking to her, huh?
How long, that's good that you have a good relationship.
Oh, we have a great relationship.
What is this?
No steps we came down. Oh, the steps we were gonna come down.
नंतर आम्ही तिकडच्या ज्या इंडस्ट्रियल सेंटर होते त्या बिल्डिंगमध्ये आम्ही गेलो. परत जायची वेळ झाली. ह्या वेळेला मी डेकवर उभे होते. समुद्रातून जाताना सॅन फ्रान्सिस्को सिटी किती भारी दिसते याचा अनुभव घेत होते. दुपारचा सूर्य वरती तापला होता, पण लाटांचे उडणारे तुषार आणि वारा यामुळे ते जाणवत नव्हते. तर आजचा हा अल्कट्राजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटते लवकरच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.